माझ्या घरात एक दुःखद घटना त्या लंडन जाणाऱ्या विमानामध्ये घडलेल्या असल्यामुळे मला ती बैठक थोडी पुढे ढकलावी लागली आज विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे विधानसभा सदस्य परिषद सदस्य अपेक्षित आहेत पण त्यांचं अधिवेशन वीस संपणार माझं एकवीस सुरू होणार म्हणूनच आज या ठिकाणी बैठक घेतली मी विधानसभा सदस्यांना सुद्धा कळवलं की या कारणास्तव घेतो आहोत आजच्या या दिशा समितीच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने जलजीवन मिशन राष्ट्रीय महामार्ग महावितरणची काही कामं पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा त्याचबरोबर ती वयश्र आणि दिव्यांग बंधूंच्यासाठी भगिनींच्यासाठी <coughs> ज्या योजना आहेत या संदर्भातला एकंदर परिपूर्ण आढावा त्या ठिकाणी घेतला यामध्ये प्रामुख्याने त्यांना मी सूचित केलं जिल्हाधिकाऱ्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी आणि सिव्हिल यांना की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या महिनाभराच्या आत प्राथमिक के आरोग्य केंद्राच्या स्तरावरती ही दिव्यांगांची विशेष तपासणी होणारी शिबिरं त्या ठिकाणी आयोजित केली गेली पाहिजेत जिल्हा शल्य चिकित चिकित्सकांनी काही त्याच्यातील जे स्पेशालिस्ट आहेत त्या डॉक्टरांची उपलब्धता त्या त्या तालुक्याच्या शिबिराच्या वेळेला उपलब्ध करून दिली गेली पाहिजे आणि तालुक्याच्या जिल्हा उपजिल्हा रुग्णालय असतील कुठं ग्रामीण रुग्णालय असतील तिथेसुद्धा ही शिबिरं बोलवली पाहिजेत एल कोशी संपर्क करून त्यांच्याही डॉक्टरांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे जेणेकरून येत्या महिना दोन महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यांतील दुर्दैवाने ज्यांना व्यंगत्व आलं अपंगत्व आलं त्यांना जी काय मदतीचा लाभ द्यायचा तो देता आला पाहिजे वयश्री अंतर्गतसुद्धा भारत सरकारचा योजनेचा लाभ हा त्यांच्यापर्यंत कसा पोहोचू शकेल त्याच्यासाठी सुद्धा कालबद्ध पद्धतीचे आदेश त्या ठिकाणी दिले आहेत पंतप्रधान सडक योजनेमध्ये काही कामं अपूर्ण आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याचं सूचित त्या ठिकाणी केलेलं आहे राष्ट्रीय महामार्गाचं काम संगमेश्वरच्या आसपास रखडलं आहे पुढेही रखडलेलं आहे त्या दृष्टिकोनतून त्यांना सूचना दिल्यात परशुराम घाटामध्ये गॅब्रेन वॉल जी बांधले ती पाऊस लवकर आल्याच्यामुळे पूर्ण जाऊ शकली नाही तिथेही काही पुन्हा नादुरुस्ती झाले तर ती विशिष्ट वेळात करण्याच्या सुद्धा तजवीज त्या ठिकाणी ठेवली कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांची स्वच्छ शब्दामध्ये उघडणी केली की त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला निधी हा आज कोकण रेल्वे कॉर्पोरेशन अजून अधिकृत म विलिनीकरणाची घोषणा झाली परंतु ती प्रक्रिया थांबले या आधी व्यवस्था ती प्रक्रिया होईल असा माझा प्रयत्न राहील पण तोपर्यंत त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या बजेटमध्ये काही ठिकाणी एक्सेलेटर काही ठिकाणी प्लॅटफॉर्मची उंची काही ठिकाणी महिलांच्यासाठी स्वतंत्र प्रसाधनगृह याची जी काय आवश्यकता त्या, त्या त्या रेल्वे स्थानकाच्या गरजेनुसार असतील तर ती करावीत अशीसुद्धा कोकण रेल्वेला त्या ठिकाणी रेल्वे सूचना देण्यात आलेली आहे इतरही विषयांच्या बाबतीमध्ये चर्चा करत असतानाच रस्ता सुरक्षा याचीसुद्धा बैठक त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यावरती सुद्धा ज्या ठिकाणी आज ॲक्सिडंट प्रोन आहेत काही ठिकाणी रमलिंगची व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे अनेक वेळेला रात्रीची मोकाट जनावरं ही रस्त्यांच्यावरती असल्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतं दुचाकीवरचं तर फेटल अपघात होतात हा एक सामाजिक विषय आहे पण त्याच्यावरती कलेक्टर सीओ आणि पोलिस दल यांनी समन्वयातून काय मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना सूचना देण्याचा प्रयत्न केला आहे लोटे परशुरामच्या आय डी सीमध्ये गंभीर बाब अनेक वेळा निदर्शनाच येते तिथे अलीकडच्या कालावधीमध्ये झालेल्या स्फोटांचं प्रमाण वाढलंय आणि सी टी पी चालू न करता पावसाचा गैरफायदा घेत अनेक कंपन्या सांडपाणी थेट नदीमध्ये सोडतात एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं त्यांना सक्त सूचना दिल्यात प्रांत आणि तहसीलदारांना सुद्धा दिल्यात की अशा पैचं न प्रक्रिया करताना सांडपाणी जगबोडी नदीमध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी सोडलं जात असेल तर ता त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशा सक्त सूचना आज त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना का त्या ठिकाणी दिलेल्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांच्यामध्ये विशेष करून कोकोकाला कंपनीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने स्थानिकांच्या भरतीच्या बाबतीमध्ये एक अनास्था दाखवली जाते त्या संदर्भामध्ये सुद्धा कडक सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत जेणेकरून इथे जे जे काही कारखाने येतील त्या कारखानदारांना लागणारं कुशल अकुशल मनुष्यबळ आणि इनडायरेक्ट रोजगार या रोजगारामध्ये स्थानिकांचा सहभाग कसा राहील या सुद्धा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आला विशेष सूचना दिली मी आज जिल्हाधिकाऱ्यांना की आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे किमान माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मंडणगड दापोली गुहागर हा तीन तालुके आज हे कोकण किनारपट्टीवरती येतात खेडसारखा तालुका किनारपट्टीवरती नसला तरी तिथेही पोटेन्शियल आहे अशी काही पुरातन प्राचीन मंदिरं किंवा इतर काही पर्यटन स्थळ विकसित करण्याचा प्रस्ताव त्यांनी करावा चार भारतरत्न आज दापोलीच्या परिसरामध्ये जन्माला आलेले आहेत त्यांच्या सा त्यांचा सुद्धा एक एकत्रित प्रस्ताव म्हणजे पर्यटनावरती आधारित त्यांच्या स्मारकाचा असेल किंवा त्यांची माहिती सांगणारा हा सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी चांगल्या यंत्रणेच्या मार्फत तयार करावा राज्य सरकारकडे पाठवावा भारत सरकारकडनं या कामाच्यासाठी लागणारा निधी हा उपलब्ध करून देण्याच्या शिकदून मी त्यांना त्या ठिकाणी आज सूचना दिली आज या दिशा समितीच्या या वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने अनेक बाबतीमध्ये अधिकारी वर्गांना सूचना देत योग्य पद्धतीने काम करण्याच्या वतीमध्ये सूचित त्या ठिकाणी केलेलं आहे आजच्या माझ्या दौऱ्याची जी काय माहिती होती ती आपल्यासमोर ठेवली आपल्याला काय मुख्यपणाने संवाद करायचा असेल तर करावा अशी विनंती आहे